हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आमच्या गावची यात्रा आहे बघा. चुलीवरचं मटण चालू आहे इथं. एवढं एवढं आहे ते 1.5 किलो आहे. असं आम्ही चुलीवर मटण शिजत घातले बघा मित्रांनो. आता दुपारचे 11 वाजले. ऊन बघा, इकडं आपली बाग दिसते बघा मित्रांनो. हे बागेची आपल्या छाटणी झाली आणि आता परत पानं वगैरे या लागलेत बघा. बरेच दिवसांनी मी व्हिडिओ काढला. आता टॉमी बघा झोपलाय. टॉम्या, टॉम्या, टॉमी, काय झालं? झोप झोप मोड झाली? काय झालंय? झोप झोप गेला. तर चला आपण तिथं झाडाखाली बसूया. आता आपण इथं सावलीला बसूया मित्रांनो. ही आपली चूल. आता आपण शिजवून घेऊया मटण. तुम्हाला मी दाखवते. जाळ बघा मित्रांनो. आधीच उन्हामुळं गरम होते आणि हे जाळाचे आणि जाळामुळे जास्तच गरम होते मित्र. झाडाखाली निवांत बसले बघा, आंब्याचं झाड आहे. ही प्लेट झाकलेलीच आहे ना? हे झाऱ्या गरम होईल मित्रांनो, म्हणून मी या प्लेटमध्ये खाली ठेवते.
जळण पाहिजे आपल्याला. हे बागेच्या काटक्या आहेत बघा, बागेच्या काटक्या. बघा मित्रांनो, आता मी जाळ जाळ करणार आहे बघा. काटक्या घालते. आता जळण आणले. जाळ जाळ झाला आहे. दूर पण येतोय. मला आता मटण दाखवतो. असं आपलं मटण आहे. असं आपलं मटण शिजते बघा मित्रांनो. मी आणि मम्मी चुलीवर मटण करतोय. प्लेट दाखव ना.
थांब जरा, हे होणार आहे, हलवायला लागणार आहे.
लागायला लागली जरा.
लागणार. जाळ कसा लागेल त्याच्यावर? पाणी ठेवलं.
थोडी प्लेट दाखवू का? दूर यायला लागला मित्रांनो. बरेच दिवसांनी व्हिडिओ काढलाय बघा मी.
पाणी घाल. झाकण पाणी घातलं.
गरम होईल याच्यावर. धूर बघा डेंजर.
चुलीच तोंड इकडं करा.
बघा मित्रांनो, आम्ही चुलीवरचं मटण करतोय. आम्ही आता चूल ह्या दिशेला तोंड करून होती, ते आम्ही दिशा बदलली. वारं सुटल्यामुळे ना आता तिकडं धूर जातोय बघा. आता आपण ना थोडंसं जळण बागेच्या काटके आहेत बघा. बागेची आपण छाटणी केली ना, त्याच्या या काटके आहेत, ते आपण जळण म्हणून आता वापर करतो. हे असं आपलं दिसलं काय कसं शिजतंय बघा. असं आपलं मटण शिजायला लागले. इकडं आपली बाग आहे. बागेचा पण मी सेपरेट व्हिडिओ काढते मित्रांनो. आपले द्राक्ष होती तेव्हा मी काढलेला व्हिडिओ, त्याच्यावर मी व्हिडिओच काढला नाही. तर आज आमच्या गावची यात्रा आहे म्हणून चुलीवरचं मटण करण्याचा बेत आहे, त्यामुळं व्हिडिओ काढावा म्हणलं. खूप गरम होते मित्रांनो. ऊन बघितलं किती ऊन आहे बघा. मी आता झाडाच्या सावलीखाली आहे. इथं आंब्याचं झाड आहे बघा, घरापासून जवळच आहे आपल्या. हे आपलं घर, इथं हे झाड आहे. या झाडापाशीच आम्ही झाडाच्या खालीच असं सावलीला चूल केली आहे. जाळ बघा मित्रांनो, मस्त. आता मी थांबते मित्रांनो इथंच. चला, काम कमी होते हातात मोबाईल असल्यामुळं. तर मी तुम्हाला परत मटण अनेकदा दाखवते शिजतानाचा व्हिडिओ. असं शिजत आहे. टेस्ट छान येते चुलीवर मटण शिजवल्यामुळं. तर चला मित्रांनो, मी थांबते इथं. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, bye bye.